शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने मी अरविंद चंद्राम भडोळे पाटील, शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष या नात्याने 5 डिसेंबरला सौ वैशालीताई धोंडे यांचे शिवैक्य झाल्यामुळे धोंडे सरांचा ह्या वर्षी वाढदिवस करू नये म्हणून आम्हाला आदेश आलेला आहे. परंतु प्रत्येक वर्षी आम्ही अख्खा देशात, महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये संपूर्ण शिवा संघटना आपला राज्यभर उद्या 2 फेब्रुवारीला त्यांचा वाढदिवस आहे. परंतु सरांनी ते दुःखाचे असल्यामुळे यावर्षी काही वाढदिवसाचं करू नका म्हणलं तरीसुद्धा आम्हाला राहूशी होत नाही. म्हणून शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांचे उद्या 2 फेब्रुवारीला वाढदिवस आहे. त्यासाठी जास्त काय न बोलता सोलापूर जिल्ह्याचे शिवयोगी सिद्धेश्वर ग्रामदैवत असलेले शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांचे चरणी नतमस्तक होऊन त्यांना पाठबळ आणि शक्ती आणि ताकद मिळावा यासाठी आम्ही उद्या संध्याकाळी 6 वाजता शिवयोगी सिद्धेश्वर मंदिरामध्ये त्यांचे आयुष्य वाढ आणि शक्ती मिळावा म्हणून आम्ही पूजा ठेवलेला आहे शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये सोलापूर इथे उद्या. आणि त्यासाठी आज मी दोन शब्द बोलावा म्हणून, शिवा संघटना हा 30 वर्ष झाला, 28 जानेवारी 1996ला जन्म झालेला, 30 वर्षापासून संस्थापक अध्यक्ष मनोहरराव धोंडे सर काम करत असतात. आम्ही शिवा संघटनेचे मावळे व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी भक्कमपणाने आम्ही काम करत आहोत. आम्ही जातपात बघत नाही आहे. जे कपाळावर भस्म आणि गळ्यावर लिंग धारण करतो त्या कुठल्याही समाजाचा असला तर आम्ही त्यांना घेऊन समाज वाढवायचे आणि समाजावर अन्याय कुठेही होत असेल तर, कुठल्याही समाज असू द्या, त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही वारंवार त्याला पाठपुरावा करून आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा. धोंडे सरांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.